सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shindkheda तालुक्यातील चिमठाणे येथील रहिवासी माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील यांनी चिमठाणे परिसरात बुराई नदी पात्रात अवैध वाळू उपसा बंद करण्यासाठी थेट आत्मदहनाचा इशारा दिलाय. यावेळी त्यांनी म्हटले की बुराई नदीमधील खड्डे मोजून सदर वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांविरुद्ध मोकोका अंतर्गत कार्यवाही करा. तसेच चिमठाणे, दलवाडे, पिंपरी शिवारात बुराई नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन सुरू आहे. बुराई नदीच्या पात्रात मोठे मोठे खड्डे पडले. 8 दिवसांपूर्वी वाळू वाहतूक करणाऱ्या विरोधात पंचनामा करून पुढे कुठल्या प्रकारांची कारवाई केली नाही, दंड करून सोडण्यात आले असल्याचा आरोप करण्यात आलाय. वाळू माफियांविरुद्ध तात्काळ कार्यवाही न केल्यास येत्या 15 ऑगस्ट रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करेल असा इशारा त्यांनी दिलाय.
मी महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनकोजी. आपण आज बघत आहे ही आपली बुराई नदी पात्र, याच्यात अक्षरशः एवढे खड्डे आहेत जेणेकरून 20 वर्षापासून हे रेती उत्खनन होत आहे. याच्यावर प्रशासन अजून पण डोळा झाकपणा करते. त्यात तहसीलदार बी काही कारवाई करत नाही आहेत, मंडळ अधिकारी बी कारवाई करत नाही आहे, जिल्हा अधिकारी सुद्धा याच्यावर त्यांना निवेदन देऊन देऊन पत्र देऊन देऊन आजपर्यंत 15-20 दिवस झाले तरी या प्रकारे कोणी आजपर्यंत नदी पात्र मोडण्यात बी येऊ शकले नाही. म्हणून आपल्याला मी आज दाखवतोय की हे जे क्षेत्र आहे नदी क्षेत्र, याच्यात पुरेशे खड्डे आहेत, हे ट्रॅक्टरांची ही वाट पडली आहे. या ठिकाणी पुढेच गेले तर एक मोठा ठिय्या आहे, परत आणखी गावाबाहेर बी ठिय्या आहे. म्हणजे असे एवढे हे भ्रष्टाचार आणि हे सरकार अजून का डोळे झाक का करतंय? यांना प्रूफ दिलेत, आयुक्त साहेबांना प्रूफ दिलेत, कलेक्टर साहेबांना प्रूफ दिलेत, यांना यांच्या कॉल रेकॉर्डिंग दिल्या आहेत, तरीसुद्धा हे डोळे झाक करतायत. म्हणजे प्रशासन कुठेतरी चुकतंय. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो, याच्यावर जर कठोर कारवाई केली नाही तर येत्या 15 ऑगस्टला मी जिल्हाधिकाऱ्यांना कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की मी आत्मदहन करेल. तसंच जर याच्यावर मुकोका अंतर्गत 20 वर्षा अगोदर जेवढे वाळू माफिया आहेत त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हे आहेत, त्यांच्या ऑलरेडी गुन्हा काढून त्यांच्यावर सगळ्या ही मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात येत. अगर नाही करण्यात आली तर येत्या 15 ऑगस्टला मी जिल्हाधिकारी
Jagar Jansthan करिता रुबक बिरारी, धुळे.